पूजा एकदम सुंदर, देखणी आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेली मुलगी. कॉलेजमध्ये असताना तिच्या मागे खूप मुलं होती. पण तिनं स्वतःच्या मनावर ताबा ठेवला. तिच्या घरी ठरवूनच लग्न झालं होतं. नवरा चांगला, हुशार, व्यवस्थित नोकरी करणारा, पण थोडासा बिझी. टाईमपासचा ऑफिस, मीटिंग्स, बिझनेस ट्रिप्स यामुळे घरात पूजाला एकटेपण वाटायचं. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस छान गेले. पण जसजसा काळ गेला, तसतसं तिच्या आयुष्यात एक शून्य तयार झालं. नवरा तिच्यावर प्रेम करत होता, पण तिला हवं तसं लक्ष देत नव्हता. एका दिवशी सोशल मीडियावर कॉलेजमधला एक जुना मित्र समीर तिच्या संपर्कात आला. गप्पा मारायला सुरुवात झाली. कॉलेजच्या आठवणी, मजेशीर किस्से, नवीन टोमणे सगळं पुन्हा जागं झालं. समीर अजूनही विवाहित होता. त्याच्या बोलण्यातलं मोकळेपण, फ्लर्टी अंदाज पूजाला खूप भावू लागला. तिच्या मनात नकळत एक वेगळाच उत्साह निर्माण झाला. नवऱ्याबरोबरच्या शांत जीवनात समीरनं पुन्हा धडधड निर्माण केली. पण हे फक्त सुरुवात होती. कारण समीरसोबतच्या गप्पांमध्ये रमलेली पूजा ऑफिसमध्ये अजून एक वेगळं आकर्षण अनुभवू लागली होती. तिचा टीम लीडर अभिजीत. पूजा रोजच्या आयुष्यात जरी व्यवस्थित दिसत असली तरी आतून मात्र रिकामेपणाने व्यापलेली होती. नवरा सकाळी ऑफिसला जायचा आणि उशिरापर्यंत यायचा. त्या दरम्यान पूजा एकटीच घर सांभाळत असे. पण आता तिच्या जीवनाला नवीन रंग आला होता. समीरसोबतच्या चॅट्स तिचं आयुष्य वेगळंच बनवत होत्या. कॉलेजचे दिवस आठवले की तिच्या चेहऱ्यावर हसू यायचं. समीर तिला नेहमी म्हणायचा, "पूजा, तू अजूनही कॉलेजमधलीच वाटतेस. काहीही बदललं नाही तुझ्यात." हे ऐकून पूजाच्या मनात जुन्या आठवणी फुलायच्या. समीरची बोलणी, त्याचं लक्ष तिचं मन जिंकू लागलं होतं. दुसरीकडे ऑफिसमध्ये जेव्हा जेव्हा ती अभिजीतला भेटायची, तेव्हा नकळत तिचं हृदय धडधडू लागायचं. अभिजीत वयाने थोडा मोठा, पण देखणा, स्मार्ट आणि कॉन्फिडंट होता. त्याचा बोलण्यातला कडक पण आकर्षक अंदाज पूजाला खूप भावायचा. एका मीटिंगनंतर तो म्हणाला, "पूजा, तुझ्या आयडियाज अप्रतिम असतात. खरंच तुझ्या आयडियाज अप्रतिम असतात. खरंच तुझ्यामुळे टीमचं काम उठून दिसतंय." इतक्या दिवसांनी कोणी तिला मनापासून कौतुक केलं होतं. ती लाजून हसली. अभिजीतच्या डोळ्यांतला चमक तिला जाणवला. आता पूजा दोन वेगवेगळ्या रस्त्यांवर उभी होती. एकीकडे कॉलेजचा मित्र समीर, जो तिला तिचं जुनं आयुष्य ठरवून देत होता. दुसरीकडे ऑफिसतला अभिजीत, जो तिच्यात नवा आत्मविश्वास जागवत होता. पूजाच्या आयुष्यात पहिल्यांदाच दोन दोन आकर्षणं एकत्र आली होती. पूजा आणि समीरची मैत्री आता अधिकच घट्ट झाली होती. दिवसातून तासनतास फोनवर, मेसेजवर ते बोलत असायचे. समीर तिला चिडवायचा, कौतुक करायचा, कधी थोडं फ्लर्ट करायचा. पूजालाही आतून एक गोड थरार जाणवायचा. एका दिवशी समीरनं अचानक विचारलं, "आपण इतकं बोलतो, पण भेटू कधी?" हे ऐकून पूजाच्या अंगावर काटा आला. तिनं सरळ उत्तर दिलं नाही, पण तिच्या मनात भेटायची उत्सुकता मात्र वाढली. ऑफिसमध्ये अभिजीतचा तिच्याकडे बघण्याचा नजराणा वाढत होता. मीटिंग संपल्यानंतर तो मुद्दाम थांबून तिच्याशी गप्पा मारायचा. एका दिवशी कॅन्टीनमध्ये तो म्हणाला, "तू एवढी सुंदर असून पण नेहमी इतकी शांत का असतेस?" पूजाचं हृदय जोरजोरात धडधडलं. तिला पहिल्यांदा जाणवलं की अभिजीत तिच्याकडे फक्त कामाच्या दृष्टीने नाही, तर ती म्हणूनही बघतोय. समीरसोबतची भेट अखेर ठरलं. एका कॅफेत ते भेटले. समोर बसलेला समीर अजूनही तसाच होता. सुशांत, हसतमुख आणि थोडा खोडकर. कॉलेजची आठवण करत करत तो म्हणाला, "पूजा, खरं सांगू का? मला त्या वेळातच तू आवडायची." हे ऐकताच पूजाच्या चेहऱ्यावरच लाली आली. तिचं मन नकळत ओढलं गेलं. दरम्यान ऑफिसमध्ये अभिजीतने पूजाला एका प्रोजेक्टसाठी तिच्या सोबत बाहेर जायचं सांगितलं. गाडीमध्ये दोघं एकटे होते. हलक्या संगीताच्या तालावर अभिजीत तिला बोलत होता. त्याचा आत्मविश्वास, बोलण्याचा अंदाज पूजाला भुरळून घालू लागला. हॉटेलमध्ये काम झाल्यावर त्याने तिच्यासाठी कॉफी ऑर्डर केली. "तुझ्याबरोबर वेळ घालवायला छान वाटतं पूजा," असं तो म्हणाला. तिचं मन धडधडू लागलं. आता पूजा एका वळणावर होती. समीर तिला जुनं प्रेम, कॉलेजचा उत्साह आठवून देत होता. अभिजीत तिला नवा थरार, आकर्षण आणि आत्मविश्वास देत होता. नवऱ्याला यापैकी काहीच माहिती नव्हतं. पण पूजाच्या मनात मात्र दोन दोन अफेअर्सचं बीज रोवलं गेलं होतं. समीरसोबतची भेट झाल्यानंतर पूजा पूर्ण दिवस हसतमुख राहिली. त्याच्या डोळ्यांतलं कौतुक, त्याच्या स्पर्शातली ऊब, सगळं तिला रोमांचित करत होतं. रात्री झोपताना समीरचे शब्द आठवत होते, "पूजा, मला तू खूप खास वाटतेस." तिचं मन जणू पुन्हा तरुण झालं होतं. पण दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये अभिजीतसमोर बसल्यावर पूजा गोंधळली. अभिजीत सतत तिच्याकडे पाहत होता. मीटिंगनंतर त्याने थोडं पुढे येऊन हळू आवाजात म्हटलं, "तुझं हास्य मला खूप आवडतं." पूजाचं हृदय जोरात धडधडलं. आता तिच्या मनात एकाच वेळी दोन व्यक्तींचं आकर्षण निर्माण झालं होतं. समीर तिला सतत भेटायचा आग्रह करू लागला. एका दिवशी त्याने तिला पार्कमध्ये बोलावलं. पूजा थोडी संकोचली, पण गेली. पार्कमध्ये हातात हात घेत ते दोघे बराच वेळ फिरत राहिले. त्या क्षणी तिला समीरचं प्रेम खरं वाटलं. पण घरी परतल्यावर तिला अपराधीपणाही जाणवला. मी नवऱ्याशी प्रामाणिक नाही. दरम्यान ऑफिस ट्रिपच्या निमित्ताने पूजा आणि अभिजीत एका रिसॉर्टमध्ये गेले. संध्याकाळी काम आटपून ते दोघं बागेत फेरफटका मारत होते. अभिजीतने थांबून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, "पूजा, तुला माहीत आहे का, मी तुला पाहिलं की माझं मन शांत होतं." त्याच्या डोळ्यांतलं खरं आकर्षण तिला जाणवलं. ती काही बोलली नाही, पण तिचं मौनच सगळं सांगून जात होतं. आता पूजाचं आयुष्य दोन भागात विभागलं गेलं होतं. दिवसा ऑफिसमध्ये ती अभिजीतच्या नजरेत हरवलेली असायची, तर संध्याकाळी घरी पोहोचल्यावर ती समीरच्या मेसेजमध्ये रमलेली असायची. नवऱ्याला मात्र या गोष्टीची काहीही कल्पना नव्हती. त्याला वाटत होतं की त्याची बायको नेहमीप्रमाणे शांत आणि समजूतदार आहे, पण प्रत्यक्षात ती दोन-दोन अफेअरमध्ये गुंतलेली होती. समीर पूजाला सतत भेटायचा, म्हणायचा. तो तिच्यासाठी गिफ्ट्स आणायचा, लहान सरप्राईज द्यायचा. एका दिवशी त्याने तिला गुलाबाचं फूल देत म्हणाला, "हे कॉलेजमध्ये तुला द्यायचं राहिलं होतं." पूजाचं हृदय भरून आलं. तिला वाटलं जणू ती पुन्हा कॉलेज मुलगी झाली आहे. ऑफिसमध्ये मात्र अभिजीत तिच्या मनावर वेगळाच ठसा उमटवत होता. तो तिला कामात मदत करायचा, कौतुक करायचा. एका दिवशी तो मुद्दाम तिच्या शेजारी बसला. त्याचा हात पूजाच्या हातात स्पर्श होऊन गेला. पूजाच्या अंगावर शहारा आला. समीरसोबत भेट आता वारंवार होऊ लागली. कॉफी शॉप, पार्क, थोड्या वेळासाठी ड्राईव्ह. पूजा आतून जाणत होती की ती चुकीचं करत आहे, पण तिच्या मनाला त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. समीर तिच्यासोबत खूपच मोकळा होता. अभिजीतनं एकदा ऑफिसचं काम संपल्यावर पूजाला डिनरसाठी बोलावलं. ती थोडी संकोचली, पण गेली. डिनरदरम्यान तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, "तुझ्याशिवाय मला ऑफिस अपूर्ण वाटतंय." पूजाचं मन वेडं झालं. तिला कळेना, हृदय कोणाकडे झुकतंय? घरी आल्यानंतर पूजा खूप विचार करू लागली. मी नवऱ्याशी लग्न केलंय, मग मी असं का वागत आहे? पण समीरचा मेसेज आला की तिचा सारा अपराधभाव दूर व्हायचा. अभिजीतच्या नजरेतला आत्मविश्वास आठवला की तिच्या अंगावर रोमांच उभे राहायचे. समीर एकदा थेट विचारायचा, "पूजा, तुला माझं प्रेम मान्य आहे का?" ती क्षणभर थांबली, पण नकारही देऊ शकली नाही. तिचं मौनच त्याला होकार वाटलं. त्या दिवसानंतर त्याने तिच्यासोबतचं नातं अधिक जपलं.
अभिजीतनंही आपली भावना लपवली नाही. एका संध्याकाळी तो म्हणाला, "पूजा, तू मला माझ्या आयुष्यात खास जागा दिली आहे." पूजा शांत बसली, पण तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. ती अभिजीतच्या नजरेत हरवली. आता पूजा एकाच वेळी दोन नात्यांमध्ये अडकली होती. समीर तिला जुनं कॉलेजप्रेम देत होता. अभिजीत तिला नवा थरार आणि सुरक्षितता देत होता. तिचं मन दोघांकडेही झुकत होतं. एका दिवशी समीरने तिला जोरात मिठी मारली. "पूजा, तू माझ्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग आहेस." ती त्याच्या मिठीत हरवली. त्या मिठीतलं ऊब तिला खूप दिवसांनी मिळालं होतं. त्याच आठवड्यात अभिजीतनं ऑफिसमधल्या ट्रिपनंतर हॉटेलच्या गॅलरीत उभं राहून तिचा हात धरला. "तुझ्याशिवाय माझं जग अपूर्ण आहे," तो म्हणाला. पूजा काही बोलू शकली नाही, पण तिनं हातही मागे घेतला नाही. आता पूजा स्पष्टपणे दोन-दोन अफेअरमध्ये गुंतली होती. तिचं मन, तिचं शरीर, तिची भावना सर्व काही दोन वेगवेगळ्या पुरुषांमध्ये विभागलं गेलं होतं. पूजाच्या आयुष्यात आता दोन गुपितं होती. एक समीरचं, दुसरं अभिजीतचं. ती दोघांना मेसेज करताना खूप काळजी घ्यायची, नवऱ्याला काही कळू नये म्हणून. पण तिच्या चेहऱ्यावर सतत चमक असायची, जणू ती नेहमी आनंदी आहे. समीरसोबतच्या भेटीत आता जवळीक वाढू लागली. एका दिवशी तो म्हणाला, "पूजा, मला असं वाटतं की आपण कायमचं एकत्र असावं." पूजाने काही उत्तर दिलं नाही, पण तिच्या डोळ्यांतलं प्रेम स्पष्ट दिसत होतं. ऑफिसमध्ये मात्र अभिजीत तिच्या मनावर अधिराज्य गाजवत होता. तो तिचं प्रत्येक काम कौतुकाने बघायचा. एका संध्याकाळी त्याने तिला गाडीने सोडताना हळूच विचारलं, "पूजा, तुला माझ्याबद्दल काहीतरी वेगळं वाटतं का?" पूजाचं मौनच त्याला उत्तर होतं. पूजा रात्री बेडवर पडून विचार करायची, समीर मला खूप जपतो, पण अभिजीत मला आत्मविश्वास देतो. दोघेही मला हवेत की काय करू? तिच्या मनात संघर्ष सुरू झाला. पण दुसऱ्या क्षणी मेसेज आला की ती गोंधळ विसरून हसत होती. समीरने तिच्यासाठी खास प्लॅन केला. तो म्हणाला, "पूजा, आपण दोघं थोडं लांब फिरायला जाऊ या. फक्त तू आणि मी." तिला थोडा संकोच वाटला, पण आतून तीही तयार होती. तिच्या आयुष्यात आता रोमांच परतला होता. अभिजीतनं एकदा ऑफिसच्या पार्टीत मुद्दाम तिच्यासोबत वेळ घालवला. डान्स करताना त्याने तिच्या कमरेवर हात ठेवला. तिच्या अंगावर शहारा आला. तो म्हणाला, "पूजा, तू माझ्या आयुष्याचा भाग व्हावीस असं मला वाटतं." पूजा आता पूर्णपणे दोन्ही नात्यांत गुंतली होती. समीर तिच्यासाठी कॉलेजची आठवण, गोड रोमांस होता. अभिजीत तिच्यासाठी नव्या जागांचं आकर्षण आणि आत्मविश्वास होता. दोघेही तिचं मन जिंकत होते. एका रात्री पूजा आरशात स्वतःकडे पाहत विचार करत होती. लग्न केलेली स्त्री असूनही दोन दोन नात्यात गुंतले आहे, पण मला यातून खूप आनंद मिळतोय. तिच्या डोळ्यात अपराधीपणाही होता, पण हृदयात रोमांचही. तिचं आयुष्य आता धोक्याच्या काठावर पोहोचत होतं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.